नवरात्रीमध्ये सोमवारच्या दिवशी ललिता पंचमीला आईने मुलांसाठी करा हा उपाय. ललिता पंचमीचा दिवस खूप महत्त्वाचा असतो. तर आईने किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीने त्यांच्या भविष्यासाठी, त्यांची बुद्धी तल्लख होण्यासाठी ललिता पंचमीच्या दिवशी हा उपाय आई किंवा वडिलांनी दोघांपैकी कोणीही केला तरी चालतो. तर नवरात्रीच्या सोमवारी ललिता पंचमी आहे. तसे तर प्रत्येक महिन्याच्या पंचमीला आपल्याला माता सरस्वतीची पूजा करायची असते. तर सोमवारी ललिता पंचमी आहेत, म्हणजेच विद्येची देवता माता सरस्वती आहे. तर ह्या दिवशी आपण जी काही माता सरस्वतीसाठी सेवा करू त्यामुळे आपल्याला धनप्राप्ती, विद्याप्राप्ती आणि आपल्या सर्व इच्छांची पूर्ती होते. तर सोमवारी नवरात्रीमधील पंचमी तिथी आहे. तर जरी तुम्हाला वर्षभर वेळ मिळत नसेल तर नवरात्रीमधील ललिता पंचमीला तुम्हाला हा योग सोडवायचा नाही आहे, कारण एक आई नेहमी आपल्या मुलांसाठी झटत असते. तर ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला हा उपाय जरूर करायचा आहे. प्रत्येक आईची इच्छा असते की आपल्या मुलांनी खूप प्रगती करावी, खूप पुढे जावे. तर जिथे माता सरस्वतीची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. तर माता सरस्वती ही विद्येची देवता आहेत. ज्या स्त्रीवर, पुरुषावर, मुलांवर तिची कृपा होते तो शिक्षणामध्ये खूप प्रगती करतो, त्याला करिअरमध्ये खूप सक्सेस मिळतो, त्यामुळे त्याला पैसा हा आपोआपच मिळत असतो. तर हा उपाय करायचा असेल तर तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल तर तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय करावा. तर ललिता पंचमी व्रत हे विद्याप्राप्तीसाठी, धन प्राप्तीसाठी केले जाते. तर सोमवारी ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे, तर तुमच्या घरात जर माता सरस्वतीचा फोटो असेल तर तो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तुम्ही एखाद्या पाटावर ठेवा किंवा देव्हाऱ्यात ठेवला तरीही चालेल आणि तिथे अगरबत्ती, धूप, दीप लावायचे आहेत. माता सरस्वतीला फुले अर्पण करायची आहेत आणि सरस्वती मातेचा बीजमंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर तुम्ही हा उपाय प्रत्येक महिन्याच्या पंचमीलाही करू शकता. तर हा उपाय आपल्याला मुलं किंवा मुलींसाठी दोघांसाठीही करायचा आहे. तुमची मुलं लहान असेल, लहान मुलांपासून ते कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मध आणि दर्भाची काडी लागणार आहेत. जिथे देवाचे सामान मिळते तिथे तुम्हाला ही काडी भेटून जाईल किंवा ती काडी मिळाली नाही तर सोन्याची किंवा चांदीची एखादी काडी असते किंवा आपले जे कानातले असते त्याची दांडी ही तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकता. तुमचे जे मूल आहेत ते 7-8 महिन्याच्या पुढील ते कॉलेजपर्यंत जे मुले आहेत, जे मोठे मुले आहेत ते स्वतः हा उपाय करू शकता, पण लहान मुलांसाठी आपल्या आईवडिलांनीच करायचे आहेत. कधीही हा उपाय करावा. तुम्ही जी दर्भाची काडी किंवा सोन्याची जी काडी आहे ती तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत आणि माता सरस्वतीचा बीजमंत्र ए तुम्हाला त्याच्या जिभेवर काढायचा आहेत आणि माता सरस्वतीला आपल्याला प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलाला सद्बुद्धी दे, त्याची प्रगती होऊ देत, त्यांना खूप मोठे होऊ देत आणि तुमची कृपा जी आहे ती सदैव माझ्या लेकरांवर राहू देत असे आपल्याला म्हणायचे आहेत. आणि माता सरस्वतीचा बीजमंत्र तुम्हाला 11 वेळेस किंवा 21 वेळेस किंवा 108 वेळेस तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेस, तितक्या जास्त वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. मुले मोठे असतील तर त्यांना स्वतःला म्हणायला सांगावे, लहान मुले असेल तर त्यांना आपल्याजवळ बसून तुम्ही 11 वेळेस 21 वेळेस म्हणावे. तर सरस्वती मातेचा बीजमंत्र आहेत ओम ए ह्रीं क्लीं श्री सरस्वते बुधजनने स्वाहा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा उपाय करा, खूप प्रभावी आहेत. सोमवारची जी ललिता पंचमीची तिथी आहे तर तुम्ही त्या दिवशी माता सरस्वतीसाठी काही उपाय केले तर तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी करिअरमध्ये त्यांना खूप प्रगती होईल. आपण आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी एवढी धडपड करत असतो, प्रगतीसाठीच करत असतो, तर ह्या सेवेमुळे तुमचे मुलं हुशार होतात. हा उपाय दर महिन्याच्या पंचमी तिथीला तुम्ही करा. जर जमत नसेल तर ह्या तिथीला तरी जरूर करावा. जेव्हा तुम्ही हा उपाय करून बघाल तेव्हा तुम्हाला अनुभव यायला लागेल. ललिता देवीच्या पूजेची थोडक्यात विधी. ललिता देवीची पूजा करण्यासाठी सकाळी उठून आंघोळ करून पांढऱ्या रंगाचे वस्त्र धारण करावे. यानंतर एक चौरंग घेऊन त्यावर गंगाजल शिंपडावे आणि स्वतः उत्तर दिशेकडे मुख करून बसावे. चौरंगावर पांढऱ्या रंगाचे कापड पसरून द्यावे. चौरंगावर ललिता देवीचा फोटो स्थापित करावा. फोटो नसल्यास आपण श्रीयंत्र देखील स्थापित करू शकता. नंतर देवीला कुंकू व्हावे आणि अक्षदा, फळं, फुलं आणि दुधाने तयार प्रसाद किंवा खीर अर्पित करावी.
नंतर ललिता देवीची कथा करावी. कथा केल्यानंतर देवीला धूप दीप दाखवून आरती करावी. यानंतर ललिता देवीची पांढऱ्या रंगाच्या मिठाई किंवा खिरीचा नैवेद्य दाखवावा आणि देवी समक्ष कोणत्याही प्रकारे झालेल्या चुकीची माफी मागावी. पूजा केल्यानंतर प्रसाद 9 वर्षाहून लहान मुलींमध्ये वाटप करावा. आपल्याला कन्या सापडत नसतील तर गाईला प्रसाद खाऊ घालावा. पुराणातील वर्णन. देवी ललिता आदिशक्तीचे वर्णन देवी पुराणात आढळते. भगवान शंकरांना हृदयात धारण केल्यावर सती नैमिषमध्ये लिंगधारणी ह्या नावाने प्रसिद्ध झाली. तिला ललिता देवी असे नाव पडले. दुसऱ्या आख्यायिकेनुसार भगवानांनी सोडलेल्या चक्रामुळे जेव्हा पृथ्वी संपुष्टात आली तेव्हा ललिता देवीचे दर्शन घडते. या स्थितीमुळे विचलित होऊन ऋषीमुनींनीही घाबरतात आणि संपूर्ण पृथ्वी हळूहळू पाण्यात बुडू लागते. त्यानंतर सर्व ऋषी माता ललिता देवीची पूजा करून लागता. त्यांच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन देवी प्रकट होऊन हे विध्वंसक चक्र थांबवते. जगाला पुन्हा नवीन जीवन मिळते. पौराणिक मान्यता. पौराणिक मान्यतेनुसार ह्या दिवशी ललिता भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रगट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता. ह्या दिवशी भक्त षोडशोपचार विधीने ललिता देवीची पूजा करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवाची शास्त्रानुसार पूजा केली जाते. ह्या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरते. मान्यता आहेत की ह्या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. मान्यतेनुसार ह्या दिवशी व्रत केल्यास सर्व प्रकारचे रोग आणि दुःख दूर होतात. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा.